नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणी, आता फेब्रुवारीच्या हप्त्याची सुरुवात झालेली आहे आणि स्वतः महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्वतः सांगितलेलं आहे की 7 तारखेपासनं, म्हणजे 8 तारखेला जागतिक महिला दिन होतं आणि 7 तारखेपासनं हे DBT सुरू झालेलं आहे. ॲक्च्युली 5 तारखेपासूनच काही काही बहिणींना पैसेसुद्धा आलेले आहेत. 5 तारखेपासून फेब्रुवारीचा हप्ता बऱ्याच बहिणींना मिळालेला आहे आणि काही ठिकाणी 7 तारखेपासून सुरुवात झालेली आहे. म्हणजे आता मी जसं की तुम्हाला या व्हिडिओमध्ये सर्व SMS दाखवणारच आहेत की ज्या बहिणींना पैसे आलेले आहेत त्या बहिणींचे स्वतः SMS, त्यांना जे SMS आले पैसे आल्याचे ते SMS त्यांनी मला व्हॉट्सॲप केले, ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर 7 तारखेला पुण्यामध्ये सुद्धा फेब्रुवारीचा हप्ता यायला सुरुवात झालेली आहे आणि काही काही बहिणींना 3000 रुपये आलेले आहेत. म्हणजे ते आता ज्या बहिणींना जानेवारी आणि फेब्रुवारीचा हप्ता आलेला आहे का फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता 3000 रुपये आलेले आहेत ते आपण आता या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कारण की बघा, आदिती तटकरे यांनी स्वतः सांगितलेलं आहे की बऱ्याच बहिणींमध्ये बघा काय झाले माहिती का, संभ्रम झालेला आहे. कारण सोशल मीडियावर भरपूर असे कन्फ्यूज करणारे व्हिडिओज असतात. कारण काय होतं माहिती का, फेब्रुवारीचा हप्ता मिळाला बहिणींना आणि मार्चचा आलेलाच नाही आहे, तर लगेच त्या विषयावर तो पॉईंट उचलून लगेच लोक असंख्य व्हिडिओ बनवायला लागतात. परंतु सत्यता काय आहे तुम्हाला तर माहीतच आहे की आपल्या चॅनलवर फक्त सत्य अपडेट असते. तर सर्व लाडक्या बहिणी, सर्व माझे मित्रपरिवार, सर्व माझे भाऊ बहीण, सर्व माझे ज्येष्ठ आणि वरिष्ठ, आपणा सर्वांना प्रेमपूर्वक विनंती आहे की आपण जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, घंटीचे बटन दाबा, तुम्ही ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे ऑल नोटिफिकेशनवर तुम्ही टच करा तरच तुम्हाला सर्व असे सत्य माहितीचे व्हिडिओज तुमच्या मोबाईलमध्ये दिसतील. आणि कृपया करून सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा, म्हणजे हा व्हिडिओ जास्तीत जास्त बहिणींपर्यंत पोहोचेल. आणि कमेंट आठवणीने करा की तुम्हाला फेब्रुवारीचा हप्ता आला का, कारण की काही काही बहिणींना फक्त फेब्रुवारीचाच हप्ता आलेला आहे आणि काही काही बहिणींना फेब्रुवारी आणि मार्च असे 3000 रुपये बहिणींच्या बँक खात्यात जमा झालेले आहेत आणि बहिणींनी कमेंट केलेली आहे. तेच कमेंट मी तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये दाखवत आहे. बघा, SBI म्हणजे स्टेट बँकमध्ये 1500 रुपये हॅज बीन क्रेडिटेड आणि इन your account. बघा, अकाउंट नंबर पण आहे आणि APBSCR मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण है ना, आणि अवेलेबल बॅलन्स पण इथे दाखवत आहे. आणि इथे खाली बघा, जे निळ्या अक्षरात दिसतंय ना त्याच्यावर ती तारीख आहे. बघा, 8 तारखेला या बहिणीला 1500 रुपये हे मिळालेले आहेत आणि सर्व तुम्हाला डिटेल्स मी तुम्हाला इथे हा SMS दाखवत आहे. बघा, नाही आले, फक्त 1500 रुपये आले. बघा, ही बहीण काय सांगते की फक्त 1500 रुपये आले. या बहिणीची मला कमेंट आलेली आहे, ती बहीण म्हणते की फक्त 1500 रुपये आलेले आहे. तर या बहिणीला फक्त फेब्रुवारीचा हप्ता हा आलेला आहे. तर जे आपण दोन SMS, आता जी दोन कमेंट पाहिल्या, एक पहिला जो होता तो SMS होता आणि आता ही जी आहे ही कमेंट आहे. बहिणीने, या ताईने आपल्याला व्हिडिओमध्ये कमेंट केलेली आहे की फक्त फेब्रुवारीचा हप्ता या ताईला आलेला आहे. तर काही काही ताईंना 3000 आले, काही ताईंना 1500 आलेले आहेत. तर बघा, कोण आहे हे, मला मिळाले 3000 रुपये, हिंगोली. आता ही जी ताई आहे ही ताईला 3000 रुपये मिळालेले आहे आणि ही हिंगोलीमधील आहे. आणि नंतर बघा ही ताई आहे ती काय म्हणते, 1500 रुपये मिळाले, काय छत्रपती संभाजीनगर, या ताईला 1500 रुपये आलेले आहेत. आणि नंतर हे तिसरं काय आहे, तिसरा जो कमेंट आहे ती आहे मला आले 3000 रुपये, बघा दुपारी 2 वाजता. बघितलं का तुम्ही सगळ्या ताई लक्ष देऊन बघा. तिसरा जो ही जी तिसरी कमेंट आहे त्याच्यामध्ये 3000 रुपये आलेले आहे ताईला. आणि पहिली जी आहे कमेंट हिंगोली जी आहे त्या ताईला 1500 आलेले आहेत. आणि जे मधली जी कमेंट आहे त्या ताईला 1500 रुपये आले आहे, ती छत्रपती संभाजीनगरमधून आहे. तर बघा यामध्ये दोन ताईंना 1500-1500 रुपये आलेले आहेत आणि एक जी ताई आहे तिला 3000 रुपये आलेले आहे. तर बघा, तर काय काय माहिती आहे का, ज्या ताईंना 3000 रुपये आलेले आहेत ना, म्हणजे त्यांना फेब्रुवारी आणि मार्च असे दोन्ही हप्ते त्यांना येऊन गेलेले आहेत. आणि ज्या ताईंना फक्त 1500 रुपये आलेले आहेत त्या ताईंना मार्च महिना म्हणजे आता जवळजवळ 12 तारखेपर्यंत तुम्हाला मार्च महिन्याचा हप्ता मिळेल. ज्या ताईंना मार्च महिन्याचा हप्ता मिळाला नाही अशा ताईंना 12 तारखेपर्यंत मार्च महिन्याचा हप्ता हा मिळणार आहे. तर बघा, लाडकी बहीण योजना 8वा हप्ता आणि 9वा हप्ता तुम्हाला आला का, असं मी आता तुम्हाला बघा ही जी हे प्रश्न विचारला होता मी तुम्हाला, त्याच्यामध्ये बघा 3000 रुपये आज जमा झाले, 1500 रुपये जमा झाले, हप्ता नाही आला. आता खालची जी ताई काय म्हणते, हप्ता नाही आला, हप्ता आला नाही आणखी. आणि दोन ज्या ताई आहेत, एक ताईला 3000 रुपये आलेले आहेत आणि एका ताईला 1500 रुपये आलेले आहेत. तर बघितलं का तुम्ही, म्हणजे काय माहिती आहे का, 3000 रुपये पण बऱ्याच ताईंना येत आहेत. आणि बघा मला आले 3000 रुपये जळगाव, बघितलं का ताई, जळगावची जी ताई आहे तिला 3000 रुपये हे जमा झालेले आहेत. तर काळजी करू नका, ज्या ताईंना फक्त 1500 रुपये आलेले आहेत त्या ताईंना सुद्धा मार्च महिन्याचा हप्ता 1500 रुपयाचा जमा होणार आहे. जसे तुम्हाला फेब्रुवारीच्या हप्त्याला उशीर झाला तसे आता मार्च महिन्याच्या हप्त्याला उशीर होणार नाही. तर हां, तर हिंगोलीची ताईला 1500 रुपये आलेले आहे, मला मिळाले 3000 रुपये. ओ, हिंगोलीच्या ताईला 3000 रुपये मिळालेले आहे. आणि असं छत्रपती संभाजीनगरमध्ये जी ताई आहे तिला 1500 रुपये आलेले आहेत. आणि बघा, जळगावची ताई जी आहे तिला 3000 रुपये आलेले आहेत. दुपारी 2 वाजता 3000 रुपये आले. तर अशा पद्धतीने सर्व बहिणींना पैसे जमा होत आहेत. ज्या बहिणी राहिलेल्या आहेत त्यांनासुद्धा पैसे येतील. तुम्ही कमेंट करत राहा की तुम्हाला 1500 रुपये आले का 3000 रुपये आले आणि तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहात ते पण कमेंट करा. जर तुम्ही जळगावचे असाल तर जळगाव 1500 रुपये आले किंवा जळगाव 3000 रुपये आले अशी तुम्ही कमेंट करा. हां, या ताईला 3000 रुपये आलेले आहेत. आणि जी खालची जी ताई आहे आज जमा झाले, बघा 1500 रुपये आज जमा झाले. तर ह्याचं वितरण सुरू झालेलं आहे 7 तारखेपासून. काय काय बहिणींना बघा 7 तारखेपासून आहे ना पुण्याला यायला सुरुवात झालेली आहे. पुण्यामधील बऱ्याच बहिणी आहेत की त्यांना 7 तारखेला पैसे आलेले आहेत. आणि जी एक ताई आहे तिला 1500 रुपये आलेले आहेत, ती पण ताई पुण्याचीच आहे. आणि बघा आता इथे काय आहे, मला आले 3000 रुपये जळगाव. आणि ही जी खालची जी ताई आहे तिला काय खूप धन्यवाद, 3000 रुपये आले. आणि खाली काय म्हटलेलं आहे अजून, आजच आले बघा, खूप धन्यवाद, 3000 रुपये आले, 3000 रुपये आले. कोणता जिल्हा आहे हा? ठाणे जिल्हा. बघा ठाणे जिल्ह्यामध्ये सुद्धा ताईला 3000 रुपये आलेले आहेत. तर लाडक्या बहिणी काळजी करू नका, सर्वांना पैसे येतील. काही काही जिल्हे बघा आता कसं असतं ना, आज काही जिल्हे, उद्या काही जिल्हे, परवा काही जिल्हे, तसं हळूहळू 4-4 5-5 जिल्हे जसं हे DBT होत आहे त्याप्रमाणे तुमच्या पण जिल्ह्यामध्ये तुम्हालाही पैसे जमा होतील. तर बघा स्वतः जे आदितीताई तटकरे आहे त्यांनी काय सांगितलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थी बहिणींना भगिनींना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा सन्माननिधी वितरित करण्याची प्रक्रिया दिनांक 7 मार्च 2025 पासून सुरू झाली आहे. बघा मी तुम्हाला आत्ताच म्हटलं ना की 7 तारखेपासून हे DBT सुरू झालेलं आहे. ही प्रक्रिया दिनांक 12 मार्च 2025 पर्यंत सुरू राहणार. बघा 12 तारखेपर्यंत सर्व बहिणींना पैसे येतील. अजून सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात फेब्रुवारी महिन्याचे 1500 रुपये व मार्च महिन्याचे 1500 रुपये असे 2 टप्प्यात एकूण 3000 रुपये जमा करण्याची प्रक्रिया युद्ध पातळीवर सुरू आहे. सर्व पात्र लाभार्थ्यांना दोन्ही महिन्यांचा लाभ मिळणार असून याबाबत महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींनी निश्चिंत राहावे. बघा, स्वतः हे जे आदिती तटकरे आहे त्यांनी स्वतः हे सांगितलेलं आहे, हे स्वतः त्यांनी ट्विट केलेलं आहे, ते मी तुम्हाला लाईव्ह दाखवते आहे की दोन टप्प्यामध्ये आहे. तर 1500 काहींना येत आहेत, काहींना 1500 नंतर येतील आणि काय काय बहिणींना एकदम 3-3 हजार रुपये येत आहेत. तर ज्याप्रमाणे टप्प्याटप्प्याने तसं त्यांनी DBT केलं आहे त्याप्रमाणे तुम्हाला सर्व पैसे येतील. परंतु 12 तारखेपर्यंत सर्व लाडक्या बहिणींना फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हा दोन्ही हप्ते तुमच्या बँक खात्यामध्ये हे जमा झालेले असतील. तर काळजी करू नका. सर्व लाडक्या बहिणी, सर्व माझ्या मैत्रिणी, सर्व माझ्या महिला आणि माझे सर्व मित्रपरिवार, सर्व माझे भाऊ बहीण, ज्येष्ठ वरिष्ठ, अशीच तुम्हाला सर्व खरे अपडेट जर पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, हां, घंटीचे बटन दाबा, हां, आणि ऑल नोटिफिकेशनवर तुम्ही टच करा, व्हिडिओला लाईक करा, सगळ्यांना व्हिडिओ शेअर करा, हां, आणि कमेंट पण करा.